अंकुश निचिते (शिवबाबा) चेरपोली जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार, भाजप पक्षातून निवडणूक लढवायची तयारी. भाजप पक्षातून चेरपोली गटातून इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत आहे. काय तुमचा परिचय असेल?
मी शिवकुमार अंकुश उर्फ अंकुश निचिते, राहणार पुणदे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. माझे शिक्षण BCom affair आहे मी आणि कॉम्प्युटर हार्डवेअर डिप्लोमा केलेला आहे. मी गेली 25 वर्षापासून संघ परिवारामार्फत गोसेवा करत आहे आणि माझ्याकडे टाईम आहे. तर मला असं वाटलं की ही जी जनता लाईट, पाणी, रस्ते अशा अनेक समस्या, येणारा अवकाळी पाऊस है ना, कायमस्वरूपी पाऊस, याच्यानी जनता त्रस्त आहे, तर त्यांच्यासाठी कुठेतरी न्याय द्यावा म्हणून मी भाजपाच्या मार्फत रणांगणात उतरण्याची
चेरपोली जिल्हा परिषद गटातून आपण निवडणूक लढवत आहे.
हो.
खरं तर चेरपोली जिल्हा परिषद गटामध्ये अनेक इच्छुक उमेदवारांची चर्चा सुरू आहे. आता आपण उडी घेत आहे, तर नेमकं काय आणि कशा पद्धतीने ही निवडणूक लढवता तुम्ही?
नाही, माझं गेली 25 वर्षापासून माझ्या घरात राजकीय वातावरण आहे. माझे भाऊ रामकृष्ण निचिते 25 वर्षापूर्वी आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त झालेले आहे. आजही ते राजकीय वारसा माझ्या घरामध्ये आहे आणि लोकांना आपण न्याय मिळवून देऊ शकतो आणि लोकांची इच्छा आहे. लोकांनी इच्छा प्रकट केली आहे की तुम्ही जर या गटामध्ये जर उभे राहिले तर तुम्ही निवडून येऊ शकता. आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, संघाचा पाठिंबा आहे, संघ परिवाराचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे, तसं लोकांची जनतेचा पाठिंबा आहे. आणि लोकांना असं की एक तुम्ही संन्यासी आहात, राजकीय हा तुमचा पिंड नाही आहे, तुम्ही संन्यासी आहात आणि तुम्ही जर राजकारणात जर आले तर तुम्ही न्याय देऊ शकता, लोकांना न्याय देऊ शकता. पाण्याची मोठ्या समस्या आहेत की आमचं हे जे गट आहे जिल्हा परिषद गट चेरपोली, हा 5-7 धरणे आहेत ज्यांचं पाणी मुंबईला जाते आणि ते अशा वेढलेल्या असतानासुद्धा आम्हाला त्याचं पाणी मिळत नाही. आम्ही त्रस्त आहेत, आमचे नागरिक जे आहेत ते त्रस्त आहेत, तर त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी न्याय देता येईल.
काय वाटतंय, पक्षाची काय भूमिका असणार आणि भाजपमधूनच तुम्ही का निवडणूक लढवताय?
तर आता देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं मोठं काम आहे, जगभर काम आहे, जगामध्ये त्यांची लोकप्रियता आहे. तसेच आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं हे मोठं अलौकिक काम आहे, म्हणजे प्रेरणा देणारे काम आहे. आणि त्यांच्या प्रेरणा घेऊनच आम्हाला एक प्रेरणा निर्माण झाली आहे की आपणही काहीतरी करावं म्हणून लोकांसाठी. तर संघा परिवाराच्या कुटुंबाच्या मार्फत काम करण्याची इच्छा झाली. 100% त्यांचा दुजोरा मिळेल, त्यांचा सपोर्ट आहे आणि त्यांच्या आपण करतोय सर्व, एवढी खात्री आहे. आणि पक्षाला आपण त्यांच्या ज्या विश्वासाला पूर्ण उतरू याची खात्री आहे.